नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यातील यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्यामध्ये हरणे व अन्य प्राणी मोठ्या प्रमाणात आढळून येतात. मागील काही वर्षामध्ये अभयारण्यातील वन्य प्राणी कुंपणाबाहेर पडून शेजारील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. याबाबत वनविभागाला वारंवार विनंती, आंदोलने करून काही फरक न पडल्याने शेतकऱ्यांनी आज दिनांक बावीस रोजी आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. सागरेश्वर अभयारण्य देवराष्ट्रे, तुपारी, कुंभारगाव, आसद, मोहिते वडगाव यासह अन्य गावामध्ये पसरले. सुरुवातीला अभयारण्यातील हरणे बंदिस्त होती, परंतु मागील काही वर्षापूर्वी ही हरणे मुक्त करण्यात आली. अभयारण्याचे कुंपण तुटलेले असल्यामुळे मुक्त केलेली हरणे कुंपणाबाहेर गेली. बाहेर असलेली हरणे शेतकऱ्यांनी शेतामध्ये लावलेल्या सर्व पिकांचे नुकसान करत आहेत. हरणाबरोबर अभयारण्यातील माकडे, साळिंदर, रानडुकरे असे वन्य प्राणी शेतकऱ्यांचे नुकसान करत आहेत. यामुळे या भागातील शेतकरी मागील काही वर्षापासून वैतागले आहेत. यातच बिबट्याची भर पडली असून शेतकऱ्यांना बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे. या परिसरातील शेतकऱ्यांच्या जनावरांवर बिबट्या हल्ले करत आहे. यामुळे शेतकरी भयभीत झालाय. या सर्व त्रासाने कुंपणा शेजारील शेतकरी आर्थिक व मानसिक संकटात सापडलाय. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या त्रासामुळे वन प्रशासनाकडे तुटलेल्या कुंपण्याचे काम करण्याची व मुक्त प्राण्यांना बंदिस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून वारंवार करण्यात आली. प्रसंगी शेतकऱ्यांनी आंदोलने केली, परंतु वन प्रशासनाने यावर कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाहीये. यामुळे शेतकरी वैतागले असून अभयारण्य प्रवेशद्वारासमोर आत्मदहन करणार आहेत. याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री, वनमंत्री व वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आले. Bureau report, seven star news.